नमस्कार. आता आपण कुठं आलोय? इंदापूरच्या पुढं कुठलं गाव माऊली?
सुरवड.
सुरवड. बघा, सुरवडमध्ये आलोय आणि आमचे दादा भेटले. आता कसं वाटतंय माहिती आहे का, आज एवढी जनता सांभाळायचं सोपं नाही. ही सांभाळू जाणं तुम्हीच. आणि ती माऊलीला वाटतं आम्हाला त्रास देतात. काय त्रास आहे यात तुम्ही सांगा बरं, काय त्रास आहे?
नाही नाही, त्रास नाही राव, आम्ही सेवा करतोय
हा, किती सेवा बारी करतात बरं. तुम्ही नसल्यावर आज ही संख्या कशी बी चालणार, कुणकड बी कुणकड, इकडं तिकडं.
रात्रंदिवस. ट्रॅफिक कंट्रोल, गाड्या, हा नियोजन होणार नाही.
माऊली बरोबर आहे का चुकीचं? हा, मग काय म्हणता तुम्ही सांगा बरं ह्यांच्याविषयी दोन शब्द.
नाही नाही, यांना कसं जास्त तकलीफ आहे, याच्यामुळे ते एकदम ही झालेली आहे. ही नसती तर आपले पब्लिक कुठेही फिरले असते आणि कुठेही झालं असते ते.
बरोबर. हा, तुम्हाला आज किती वर्ष बस?
मी 2013 पासून करतोय, सेवा करतो.
13 पासून. अरे वा. म्हणजे आता तुम्ही कुठ
आणि भरतीच्या अगोदर पण आम्ही करायचो, चालत जायचो. असं नाही की भरती झाल्यावर आम्ही करतोय, आम्हाला आवड आहे पहिल्यापासून देवाची.
असं का, आता तुम्ही कुठनं कुठपर्यंत ही सेवा करता?
तशी आमची हद्द उरळी कांचनपासून स्टार्ट होती, ते डायरेक्ट अकलूजच्या हद्दीत काढून द्यायचे आपले.
अरे वा,
पण आम्ही पुण्यापासून असतो, हां, आळ देहूपासून.
लय र असं. अरे वा, मस्त मस्त, छान वाटलं. दादा तुम्ही काय म्हणता? गाव कुठलं?
करमत नाही.
हा हा
घरी गेल्यानंतर असं उदास वाटतं. एक भक्तिमय वातावरणात एक 10-15 दिवस काढलेले असतात आणि आम्हाला बी माऊली बरेचसे समजून घेतात, समजून घेतात.
हा हा हो, हाय.
वारकरी संप्रदाय हा खूप मोठा आणि मन मिळून मिसळून सगळ्याला हे करणारा, असं चुकीचं कधी हे करत नाही, आम्हाला कधी चुकीचं नाही.
विशेष म्हणजे जातीने मुस्लिम असून देवाची
हां, सेवा करतो
अरे वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. चला बघा विषय किती भारी.
असं नाही की फक्त हिंदूच,
आणि
माऊलींचं दर्शन घ्या, बस एवढाच आशीर्वाद आम्हाला, बाकी काय नाही.
जातीने
आणि पहिल्या दिवशीपासून इमानदारीने आपलं होत नाही आणि जरी दुखलं असेल तरी समस्या असावं.
मन हा, असू दे. रामकृष्ण हरी. नमस्कार दादा, तुमचं गाव कुठलं?
माझं गाव वरवंड.
वरवंड. बघा किती लांब ना आल्यात आता. वरवंड कुठं दादा, कुठे इथं कुठं वाटतं तुम्हाला?
काय ना, देवासेवा म्हणजे ईश्वरासेवा.
अरे वा, एकच नंबर. अजून काय वाटतं बाबा, कसं तुमचं ही सुट्टी कशी असती, तुमचं खाणं कसं असतं, तुमचं राहणं कसं कसं?
ड्युटी आमची सकाळी ड्युटी आमची सकाळी 7 ते 6 असते संध्याकाळी.
6 ते 6.
मग आम्हाला रिलीफ येतात संध्याकाळी.
हा हा, तुमचं जेवणाचं कसं कॉन्टॅक्ट असतं कसं?
मग ते नाईट ड्युटी. जेवणाचं आम्हाला इथं माऊलींच्या पंक्तीत भेटन, ते खायचं आपलं काढायचं.
अरे वा, तुम्ही माऊलीच्या पंक्तीतच जेवण करता.
हो,
एक नंबर हा, एक नंबर. का हो माऊली, बरोबर आहे का नाही? आणि तुमची ही सेवा किती वर्षापासून करता तुम्ही?
मी 2016पासून आहे.
16पासून करता. अरे वा.
काय म्हणतात दादा? मग दादा आमचे लय नाराज आहेत आज.
नाही ना,
काय, दादाला कोण काय म्हणलं का काय कोण असतो माऊली एक करते नाही ना काय?
नाही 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 नाही, बोला ना. नाही काय असं.
असू द्या. तुमचं गाव कुठलं माऊली?
दौंड तालुका.
दौंडचे. अरे वा वा वा. कसं काय वाटतंय मग ड्युटी करायला तुम्हाला कसं काय?
भक्तिमय भक्तिमय वातावरण आहे.
भक्तिमय.
ड्युटी करण्यास आनंद वाटतो.
तुम्ही किती वर्षापासून करता ही?
17 वर्ष झाली सेवा.
17 वर्ष करता माऊली सेवा, म्हणजे हा माऊलीचीच वारी म्हणायची ही, म्हणजे हा नियोजन.
हां,
मग बाकीचं कसं काय वाटतं तुम्हाला माहोल ही कसं वाटतं?
चांगला वाटतो, खूप छान.
चांगलं वाटतं ना? हा दादा जय हरी. दादा कुठलं काय माहिती?
बारामती.
बारामतीचे. अरे वा, म्हणजे आज काय व्यवस्थित भारी वाटलं. असू द्या, रामकृष्ण हरी सगळ्यांना. आम्ही कर्जत राशींचे, रोहित दादा मतदारसंघ आमचा. हा आहेत सगळे एकाच जागेवर असतात. तर आमचे सगळे आमचे दादा भेटले आम्हाला. तर काय म्हणता साहेब तुम्ही, काय म्हणता, किती काय चालली वारी?
वारी आम्ही थेऊरपासून घेतलेली, पूर्ण शिस्तीत आहे, कुठेही काही अडचण नाही. प्रत्येक ठिकाणी गावागावात सहकार्य होते आम्हाला, वारकऱ्यांचं पण आणि गावकऱ्यांचं पण.
सर अरे वा, तुमची टीम बघून एकदमच खास टीम आहे बरं का तुमची, एकदम म्हणजे मनापासून काम करणारी एकदम टीम आहे. आणि आपल्याला भरपूर असं प्रतिसाद पण दिलाय. आणि अजून काय म्हणता, तुमचं गाव कुठलं?
आम्ही इकडलेच येतो, कुर्डवाडी.
कुर्डुवाडीचे. अरे वा, किती वर्षापासून तुम्हाला ही संधी भेटते वारीत? असं 4 वर्ष झालं.
4 वर्ष झालं करतो मी, जसं पहिलं झालं तसं चालू आहे दरवर्षी.
अरे वा, लईच भारी वाटलं तुम्हाला बघून, एकदम मस्त वाटलं. चला असू द्या सगळ्याला. का हो?
नाही, तुम्ही विचारत नाही ना.
हा पण बोला की तुम्ही तुमच्या मनाने थोडंफार काहीतरी.
हां, काय नाही, आम्ही आहोत माऊलीच्या चरणी, त्यांच्या सेवेसाठी, जनतेच्या सेवेसाठी.
हा हा हा
माऊली खूप चांगले आहेत, जनता खूप सहकार्य करत आहेत.
हा,
कुठली अडचण नाही, वाहतूकला सुद्धा खूप आम्हाला सहकार्य चालू आहे.
चालू आहे. आणि तुम्ही जर नसल्या ही वाहतूक
नाही, माऊली नेणार. नाही, माऊली नेणार.
नाही होणार. अहो माऊली इकडं तिकडं इकडं तिकडं सारखी सुरपट्याच खेळतात.
हां, नाही होणार, माऊली माऊली घेऊन जाणार बरोबर.
<laughs> हो आहे की, आहे की.
सुरेश, हां.
हा हा दादा नमस्कार. नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
नाव तर सांगा.
गभाले.
अच्छा अच्छा, तुम्ही पण वारीत असता.
हा, वारीत आलो.
किती वर्ष झालं तुम्ही वारी करता?
मी 15 वर्ष आले.
15 वर्ष झालं. अरे वा, कसं काय माहोल कसा वाटतो वारीचा?
चांगलं आहे एकदम.
भक्तिमय वातावरण आहे.
माऊली त्रास बिरास देते का जास्त?
काही त्रास होत नाही. उलट वारीमध्ये आले का भाविकांची सेवा करण्यात दिवस चांगला जातो.
अच्छा अच्छा, Okay okay.
आनंदी आनंद सगळा.
मी मिरजची आहे, मिरज.
अच्छा अच्छा, मिरजचे आहेत का?
मिरज.
तुम्हाला ह्या वारीमध्ये नोकरी करण्याची संधी किती वर्षापासून लागली अशी?
2 वर्ष झाले.
2 वर्ष झाले.
गेल्या वर्षी पण होतो, आता पण आहे.
गेल्या वर्षी म्हणजे तुकाराम महाराजाच्या पालखीत का माऊलीच्या?
नाही, पंढरपूरमध्ये होतो, पंढरपूरमध्ये.
पंढरपूरमध्ये दुटी होती का?
हो.
अच्छा, मग आता किती दिवस झाले तुम्ही ह्या वारीत दुटी लागली?
आज 10वा दिवस आहे, 10 दिवस आहे.
10वा दिवस. अरे वा, धन्यवाद ताई, असू द्या. रामकृष्ण. का बाबा तुम्ही लय ध्यान देऊन ऐकताय?
का नाही ऐकलं म्हटलं आपलं.
तुमचं गाव कुठलं?
ही चटपळावेली.
चिपला. किती झाल्या वाऱ्या?
लय केले बाबा, माऊली संघ होतो.
ओ अच्छा अच्छा, माऊली संघ होता.
हा आमच्या
बाबा तुमच्या किती झाल्या वाऱ्या?
मै दुसरी.
गाव?
जालना.
काय दिंडीत काय अडचण येते का? तुम्ही दिंडीत आहे का बाहेर नाही या?
काहीच अडचण येत नाही.
नाही ना, सगळं
नाही नाही,
नाही नाही,
जाग्यावर.
खायला पियाला भरपूर आहे.
म्हणते तर वारीत पैसे नसल्या वारी होत नाही होय, असं आहे का काय?
नाही नाही, तसं काहीच नाही.
नाही ना, पैसा नसला तरी बी वारी होती.
नाही नाही, तरी पैसा नसला तरी.
रुपया नसू द्या जवळ, एक रुपया नसू द्या तरी वारी.
हा होती.
आणि परमेश्वराने माझे एक तर चांगले केले. आरटीवरला अधिकारी माझा मुलगा आहे, माझ्या घरला दार
अरे वा वा, बघा साहेब, RTO यांचा मुलगा.
आरटीवरला अधिकारी आहे.
बघा बाबा वारी कर म्हणजे किती भारी म्हणावं लागेल. माऊली असं तुमचं वय किती? वय 78.
माझं तर चालू आहे.
बा भेटले वारी. चला असू द्या न सगळं तुम्हाला जे हरी, तुम्हाला पण जे हरी.
जय रे माऊली.